नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भावाचा उपवास श्रावण सोमवार एकाच दिवशी उपवास कसा करावा, कधी सोडवावा? तर बघा, श्रावण सोमवार पहिला आणि भावाचा उपवास एकाच दिवशी आलेला आहे. बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो, भाऊ नाही आहे मग उपवास करायचा की नाही? नागदेवतेला आपला भाऊ मानून आपण नागाचा म्हणजे भावाचा उपवास जो आहे तर तो आपल्याला नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमी आहे. 29 तारखेला नागपंचमी आहे आणि 28 तारखेला भावाचा उपवास हा आपल्याला करायचा आहे. उपवासामध्ये तुम्ही दूध, फळे, केळी किंवा खिचडी खाऊ शकता. बऱ्याच ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला भावाचा उपवास जो आहे तर तो सोडवायचा आहे. तुम्ही जर भावाचा उपवास नसेल केला तर सोमवारी संध्याकाळी शिवाची पूजा करून तुम्ही श्रावणी सोमवारचा उपवास हा सोडू शकता. जर तुम्ही श्रावणी सोमवार आणि भावाचा उपवास करणार आहात तर आपल्या नागपंचमीच्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. प्रत्येकाने आवर्जून भावाचा उपवास हा करायचा आहे.